नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आणि आधू बघा, आधू बघा, टून चालूच आहे तिची. आणि आता ह्या दोघींचं मॅगी खायचं चालू आहे. मी चहा घेते आणि बघू आधू, फोटो काढला मी. बघू आधू, आधू इकडे बघ, इकडे बघ. चला आता चहा घेते. चला तर मग एक पाटणमध्ये फेरफटका मारून येऊया. आधू लागलेली पप्पांना भूम जायचंय भूम जायचंय परी आणि आत्या, म्हणून आम्ही जरा बाहेर निघालो. मग हे बोलले कॉलेजच्या रोडला एक फेरफटका मारून येऊया. तर हा आमच्या पाटणमध्ये बी डी सी कॉलेज आहे, तिथला रोड आहे. खूप छान आहे कॉलेज आणि एकदम थंड वातावरण वगैरे पण आहे, मस्त वाटतंय, गार एकदम. हे काहीतरी ॲडव्होकेट आहे, त्यांचं घर आहे. आणि पूर्ण झाडी झाडी आहे पाटणमध्ये. आणि ते पुढे गेल्यावरती ना जुनं पोलीस स्टेशन आहे. आता ते सध्या इथं नाही आहे, आता ते नवीन पोलीस स्टेशन झालेलं आहे. इथे इथे होतं पोलीस स्टेशन, पाटणचं पोलीस स्टेशन. आणि ह्याच्या पुढे गेल्यावरती आपल्याला बी डी सी कॉलेज बघायला भेटेल. पूर्ण नाही तर आपण बाहेरूनच बघू शकतो. आणि किती वातावरण भारी आहे बघा, मस्त आहे. सो हे मंदिर कशाचं आहे मला नाही माहिती. आणि मस्त झाडी झाडी आहे, थंड वातावरण. आणि मला रोड ट्रिप करायला खूप आवडते, मस्त वाटतं. तसंच परीला पण आवड आहे त्याची. आणि हे पहा आमचं पाटणमधलं बी डी सी कॉलेज हे. सो मी बाहेरूनच दाखवते. हे पहा, मस्त सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स तिन्हीही आहे. आणि मस्त
तर बघू शकता बी डी सी कॉलेज.
झालं बघू.
आणि पुढे माझी म्हणजे जुनी शाळा पण आहे, जिथे मी माझी मम्मा पहिली ना पहिली पहिली दुसरी म्हणजे पहिली दुसरी तिसरी तिसरी नाही चौथीला इथे न्यू मॉडेलला आले मी.
पहिली दुसरी तिसरी नाही दुसरी
ती शाळा पण आहे,
ती शाळा नाही आता शाळा बंद केली ती.
बंद केलं का तर एखादं त्यांचं कारण असेल वगैरे.
छान होती पण ती शाळा. हे बघा थंड एकदम वातावरण.
आणि मस्तपैकी गारवा वाटतोय, थंडी खूप लागते कुडकुडून. आणि आता मी काढते कुत्र्याची कळ बघा. आणि आदू पण पुढे मजा करत आहे. हे बघा आदू, बघा आदू सगळं बघते.
आता उभारायला येत नव्हतं, आता उभारायला येतं अर्ध्याला.
हो,
छान. आता उभं राहिल्यावरती तिला सगळं वरून दिसत नाही, तर उंची कमी होती तेव्हा कळत नव्हतं. मस्तच एकदम. आणि हा आहे रोड आमच्या पाटणमधील ग्रामीण रुग्णालयाचा. तुम्हाला दाखवेन पुढे गेल्यावरती.
खूप छान आहे ते पण रुग्णालय.
औषध वगैरे खूप छान भेटतं.
आदू आदूला आपण तिथंच ना ग मम्मा इंजेक्शन देतो.
हो मस्त वातावरण तर बघा किती सुंदर आहे. आणि हे डोंगर किती हिरवाई हिरवाई पसरली आहे सगळीकडे.
डोंगर बघ डोंगर,
हे बघा, वाव, निसर्ग सौंदर्य पाटणचं खूप छान आहे.
कसली झाड आहे. मम्मा तिथं दगड कोसळलेला.
हो मस्त आहे. हे बघा झाडीच झाडी,
झाड झाड.
झाड झाड, सगळीकडे झाडच झाड आहे पाटणला.
अरे अचानक वार आलं.
आणि हे पहा आमचं पाटणचं ग्रामीण रुग्णालय. हे पहा ॲम्ब्युलन्स वगैरे आहे त्यांची.
ॲम्ब्युलन्स.
हे बघा मस्त आहे.